नमस्कार, Mazi Recipe Mazi Baagमध्ये आपले स्वागत. या बागेमध्ये ज्या 3-4 रानभाज्या आहेत त्या काढूयात. ही रानभाजी तुम्हाला माहीत आहे का? या भाजीचे नाव कुंजीर आहे. ज्याप्रमाणे तांदूळशाची भाजी ही एक रानभाजी आहे, त्याप्रमाणे कुंजराची भाजी किंवा कुंजीरची भाजी ही सुद्धा एक रानभाजी आहे. ही भाजी सुद्धा गुणधर्माने थंड आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊया. इतर रानभाज्या कशा आपोआप येतात तशाच पाऊस पडला की कुंजराची भाजी सुद्धा आपोआप येते. या भाजी सुद्धा असे शेंडे शेंडे काढून घ्यायचे. शेंडे शेंडे खुडून घेतले की ही भाजी पुन्हा फुटते. या भाजीला अशी लाल लाल बारीक फुलं येतात आणि या फुलामध्येच बी असतं. पाऊस संपला की ही भाजी सुकून जाते आणि हे बी खाली पडतं आणि पुढच्या वर्षी पावसाळ्यामध्ये पुन्हा ही भाजी नव्याने उगवते. रानभाज्या काढत असताना काही औषधी वनस्पती आपल्याला अगदी सहज दिसतात. हे पहा, हे भुई आवळ्याचे रोप आहे आणि भुई आवळ्याच्या रोपाला ओळखण्याची खूण म्हणजे या रोपाच्या प्रत्येक पानाखाली अशा छोट्या छोट्या गाठी असतात. भुई आवळा ही अतिशय औषधी वनस्पती आहे. विशेषतः कावीळच्या आजारामध्ये आणि लिव्हरच्या कोणत्याही आजारामध्ये ही अगदी रामबाण औषध म्हणून काम करते. ही वनस्पती कुठेही आलेली असते. त्याचबरोबर दुसरी औषधी वनस्पती म्हणजे दगडीपाला. हा दगडीपाला कोणत्याही जखमेवर चोळून याचा रस लावला आणि जो चोथा उरतोय तो लावला तरी कसल्याही जखमा अगदी बऱ्या होतात. माणसाच्याच नव्हे तर जनावराच्या सुद्धा जखमा बऱ्या होतात. आम्ही लहानपणी या पाल्याचाच वापर केलेला आहे. मला वाटतं आमच्या पिढीच्या सर्वांनीच लहानपणी हा दगडीपाला नक्कीच वापरलेला असावा. त्यांना हा दगडीपाला चांगला परिचित आहे. बागेतील दुसरी आयुर्वेदिक रानभाजी काढूया, ती म्हणजे पाथरीची भाजी. ही भाजी बागेत मी मुद्दाम लावलेली आहे.
ही भाजी जेवताना कच्चीही तोंडी लावली जाते आणि शिजवूनही खाल्ली जाते, पण शिजवून खाण्यापेक्षा कच्ची खाण्याचे गुणधर्म जास्त आहेत. या भाजीच्या सेवनाने रक्त शुद्ध होतं. एकदा ही भाजी आपल्या बागेत लावली की ती कायमस्वरूपी आपल्या बागेत राहते. 2 वर्षापूर्वी ही भाजी मी बागेत लावलेली होती. ती पावसाळ्यात तर भरपूर येतेच, पण वर्षभरसुद्धा ही भाजी बागेत आलेलीच असते. ही भाजी खाल्ल्यामुळे डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तक्रारी दूर होतात आणि दृष्टी सुधारते.
ही तांदूळशाची भाजी या ग्रो बॅगमध्ये सुद्धा लावलेली आहे आणि जमिनीवर सुद्धा लावलेली आहे, पण जमिनीवर अशी पावसाने खराब झालेली आहे. जेवढी काढता येईल तेवढी काढून घेते,
कारण या रानभाज्यांना जास्त पाणी लागत नाही. या भाज्या अतिशय कमी पाण्यावर येतात. आता सतत पाऊस पडत आहे, त्या पावसामुळं बऱ्याचशा भाज्या या सडून गेलेल्या आहेत. तांदूळशाची भाजी तर जास्तच खराब झालेली आहे.
चवळीच्या शेंगासुद्धा पाहूया किती निघतात त्या. ही गावरान चवळी असल्यामुळं याच्या कोवळ्या कोवळ्याच शेंगा काढायला लागतात. जर शेंगा वेळेवर काढल्या नाही तर लगेच दाणा भरतो आणि या शेंगांनी भरवतात, मग त्या भाजीसाठी अजिबात वापरता येत नाहीत. एवढ्या शेंगा निघालेल्या आहेत. मूठभर का असेना पण आपल्या कष्टाचे आहेत आणि शिवाय सेंद्रिय आहेत. आपण मेहनत केलेली आहे, आपल्या मेहनतीचे फळ आहे, याचा खूप आनंद मला मिळतो. मिरच्या पण किती छान आलेल्या आहेत, एवढ्या मिरच्या निघालेल्या आहेत.
हा वडीचा आळू आहे. वडीच्या आळूचे कंद 3-4 ठिकाणी लावलेले आहेत आणि पानंसुद्धा भरपूर काढण्यासाठी आलेली आहेत. पण ही पानं मी काढणार नाही, कारण गणपतीला माझ्या मुली, माझी नातवंड येणार आहेत आणि त्यांना या आळूच्या वड्या खाण्यासाठी खूप आवडतात. त्यांच्यासाठी म्हणून ही पानं मी राखलेली आहेत. वडीच्या आळूबरोबरच भाजीचे आळूसुद्धा मी लावलेले आहेत. हे पहा, आज परसबागेमध्ये एवढ्या भाज्या निघालेल्या आहेत. या भाज्या कोणत्याही रासायनिक खतांशिवाय, कोणत्याही कीटकनाशकांच्या फवारणीशिवाय लावलेल्या आहेत. या नक्कीच आरोग्यदायी आहेत. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.